या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वारणानगर इथं जय शिवराय किसान संघटनेच्या शिष्टमंडळानं वारणा साखर कारखान्याच्या प्रशासनाला ऊस दराबाबतचं निवेदन संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने यांनी कार्यकारी संचालकांना दिलं. वाढत्या उत्पादन खर्चामुळे ऊस शेती सध्या परवडत नसल्यामुळे ऊसाला किमान 5,000 रुपये दर मिळालाच पाहिजे, या प्रमुख मागणीसह तुटलेल्या ऊसाला दुसरा हप्ता 500 रुपये द्यावा. गेल्या वर्षी सरासरी 3,800 ते 3,900 दरानं साखर विकली आहे. उपपदार्थांना सुद्धा चांगला दर मिळाला असल्यामुळे 500 रुपये देणं कारखान्यांना अवघड नाही. तोडणी कामगार खुशालीच्या नावाखाली शेतकऱ्यांना लुबाडत आहेत. यासाठी क्रमपाळीनुसार कारखान्यांना तोडणी यंत्रणा राबवावी अशी मागणी निवेदनात केली. यावेळी वारणा कारखान्याचे कार्यकारी संचालक SR Bhagat, संचालक शहाजी पाटील, रवींद्र जाधव यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारलं. जय शिवराय किसान संघटनेनं विश्वास कारखाना चिखली, राजाराम बापू साखर कारखाना साखराळे, नागनाथ नायकवडी कारखाना वाळवा यांनाही ऊस दराविषयी निवेदन देण्यात आलं. यावेळी जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने यांच्यासह सदाशिव कुलकर्णी, उत्तम पाटील, नानासो इंगळे, धनपाल पाटील, शिवाजी आंबेकर, सागर माळी, अशोक चव्हाण, पांडुरंग इंगळे, भैरवनाथ मगदूम, बाबासाहेब पाटील, माणिक पाटील, तानाजी पाटील यांच्यासह शिष्टमंडळ संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.
वारणा कारखाना, विश्वास चिखली, राजारामबापू साखराळे आणि नागनाथअण्णा हुतात्मा वाळवा या कारखान्यावरती जाणार आहे. तुटलेल्या उसाला दुसरा हप्ता 500 रुपये द्यावा, कारण सरासरीनं साखर 3800 ते 3900 गेल्या वर्षीच गेलेले आहे. उपपदार्थांना सुद्धा दर चांगला मिळालेला आहे, त्यामुळे हे 500 रुपये देणं अवघड नाही, तरी ते लवकरात लवकर त्यांनी द्यावं ही एक मागणी केलेली. दुसरी मागणी अशी केली आहे संघटनेच्या वतीनं की तोडणी कामगार खुशालीच्या नावाखाली शेतकऱ्यांना लोबाडत आहे, यासाठी क्रमपाळीनुसार तोडी तुम्ही चालू करा कारखान्याने, पूर्वी होत्या तशा आपोआप याला आळा बसत. ट्रॅक्टर ड्रायव्हरसुद्धा खेपला 400 रुपये घेतात, नाही दिलं तर ट्रॅक्टर अडकत्यात, पुन्हा JCB बोलवावा लागतो. हा भुर्दंड शेतकऱ्याला बसतोय, तोही थांबला पाहिजे. शिवाय येणाऱ्या सर्व साखर कारखान्यांनी त्यांच्या जनरल सभेमध्ये साखरेचा विक्री दर 45 रुपये करावा अशी एक मागणी करावी आणि साखरेचे दर द्विस्तरीय करावेत. म्हणजे खायला साखर 30% लागते, उत्पादित होण्यापैकी देशामध्ये 100 लाख टनच साखर खायला जाते, उर्वरित 200-250 लाख टन उद्योगपतींना शीतपेयांना मेवा मिठाईला केमिकलला जाते, त्याचे दर वेगळे करा. हे सुद्धा जर सर्वसाधारणमध्ये सभेमध्ये ठराव घेऊन केंद्र शासनाला पाठवावेत, यासाठी आमची संघटना सुद्धा पाठपुरावा करत आहे. पण कारखान्यानेच मागितलं पाहिजे मूळ मागणी. अशा मागण्या घेऊन शेतकऱ्यांच्या हिताशी आम्ही आज आलेलो आहोत. संचालक मंडळानं सकारात्मक निर्णय घेतो असं बोललेले आहे. 10 ऑक्टोबरपर्यंत जर यावर काही निर्णय नाही दिला तर संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडणार आहेत असा आम्ही इशारा दिलेला आहे. याशिवाय वारणा कारखान्याने गेले 15 वर्ष झाले शेतकऱ्यांची व्याजाची बिले दिलेली नाही, ती व्याजाची बिले सुद्धा 10 ऑक्टोबरपर्यंत जमा करावीत.